नमस्कार, मी निष्ठा फडके आपल्या सगळ्यांचं Indradhanu या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आजचा आपला विषय आहे भोंडल्यातील बंडखोरी, तिला हवा आहे तिचा जोडीदार. अरडी ग बाई परडी, अरडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल सासरा, सासऱ्यानं काय आणलंय ग, आणलंय ग, सासऱ्यानं आणल्या पाटल्या. पाटल्या मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई, झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. अरडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल सासू, सासून काय आणलंय ग, आणलंय ग, सासून आणल्या बांगड्या. बांगड्या मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई, झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. अरडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल दीर, दिरानं काय आणलंय ग, आणलंय ग, दिरानं आणले तोडे. तोडे मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई, झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. अरडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल जाऊ, जावेनं काय आणलंय ग, आणलंय ग, जावेनं आणला हार. हार मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई, झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. अरडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल नणंद, नंदेनं काय आणलंय ग, आणलंय ग, नंदेनं आणली नथ. नथ मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई, झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. अरडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल नवरा, नवऱ्यानं काय आणलंय ग, आणलंय ग, नवऱ्यानं आणलंय मंगळसूत्र, मंगळसूत्र मी घेते, सांगा मी येते. चारी दरवाजे उघडा ग बाई, उघडा ग बाई, झिपर कुत्र बांधा ग बाई, बांधा ग बाई, झिपर कुत्र बांधा ग बाई, बांधा ग बाई.
भोंडला गीतात घरच्या जाचाने कंटाळलेली आणि विटलेली ही आणखी एक सून आहे. या सगळ्या समवयस्क सुनांचा इतका कोंडमारा व्हायचा की सहनशक्तीचा अंत झाल्यावर त्यांच्यातून बंड व्हायचं. ते बंड ती आपल्या गाण्यातून व्यक्त करायची. खूप जाच झालेली ही सून तिला घरातला हक्काचा जोडीदार हवा आहे. बाकी तिला कसल्याही दागदागिन्यांचा मोह नाही. त्यामुळेच ती जेव्हा रुसून माहेरी जाते तेव्हा यादवराय राणीप्रमाणेच घरातले सगळे नातेवाईक इथेही तिला आमिष दाखवतात. पण ती नुसती येण्यास नकार देत नाही, तर आपला संताप व्यक्त करण्यासाठी सासरच्या माणसांना माझ्या माहेरच्या घरी येऊ पण देऊ नका, त्यांच्यावर कुत्रं सोडा असंच आपल्या मैत्रिणींना सांगते. तसं मजेशीरच आहे हे गाणं, पण त्यातल्या भावना अत्यंत बंडखोर आहेत. आपल्याला न्यायला कुणीतरी येणार, ते एखादं लहान मूल असेल, याचा अर्थ आपला नवरा असेल. लहान वयात लग्न व्हायची, त्यामुळे तिचा तो सखा सवंगडी आहे. पण घरातल्या कामातून दोघांना एकत्र बागडायलाही मिळत नसेल, त्यामुळं तिला इथे त्याची साथ हवी आहे. बाकीचे रोखत आहेत. तिला सारखं कुणीतरी न्यायला येणार असं वाटतं, म्हणून ती प्रत्येक वेळेस दारी मूल कोण विचारते. पण पहिल्यांदा येतो सासरा, मग येते सासू, मग येतो दीर, मग येते जाऊ, त्यानंतर येते नणंद. प्रत्येकजण तिला दागिन्यांचं आमिष दाखवतो. कुणी पाटल्या, कुणी बांगड्या, कुणी तोडे, कुणी चंद्रहार, कुणी नथ. पण कसल्याही आमिषाला बळी न पडता आपला हट्ट चालूच ठेवते आणि सगळ्यांना दरवाजे बंद करते. शेवटी नवरा येतो आणि तिला मंगळसूत्र आणल्याचं सांगतो. या मंगळसूत्रात असलेल्या दोन वाट्या म्हणजे सासर आणि माहेर. त्यामुळं सासर आणि माहेराला एका धाग्यात, एका सूत्रात बांधण्याची कल्पना असलेलं हे मंगलमय असं सूत्र नवरा आणतो. तेव्हा तिला तिचा हक्क मिळाल्याची जाणीव होते आणि ती सगळे दरवाजे उघडून स्वागतासाठी तयार होते. नवऱ्याच्या अंगावर जाऊ नये म्हणून कुत्र्याला बांधून ठेवायला ती सांगते. अशा प्रकारे ती आपलं बंड यशस्वी करते. श्रोते हो, हा भाग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या Indradhanu चॅनलवर नवीन आले आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.